मंडळी, जागा वाटपावरून वंचित बहुजन आघाडीचे नेते prakash ambedkar यांनी महाविकास आघाडीमधून बाहेर पडण्याची घोषणा केली आणि स्वतंत्र वाट धरली. पण मागच्या वेळी जे घडलं त्याचीच यंदाही पुनरावृत्ती होऊ नये म्हणून आता काँग्रेसकडून prakash ambedkar आणि वंचितला वेगवेगळ्या ऑफर दिल्या जात आहेत. कारण मागच्या लोकसभा निवडणुकीत वंचितनं जिथं जिथं उमेदवार दिले होते तिथं तिथं काँग्रेस राष्ट्रवादीच्या उमेदवारांना मतविभाजनाचा फटका बसल्यामुळं पराभव पत्करावा लागला होता. महायुतीच्या उमेदवारांना मात्र त्याचा चांगलाच फायदा झाला होता. प्रकाश आंबेडकरांच्या भूमिकेवर बोलताना वरिष्ठ काँग्रेस नेते अनीस अहमद म्हणाले की prakash ambedkar यांच्यासोबत समझोता करायला आजही काँग्रेस पक्ष तयार आहे. काँग्रेस पक्ष prakash ambedkar यांना राज्यसभेत पाठवायला आणि केंद्रात मंत्रिपद द्यायला देखील तयार आहे. मात्र प्रकाश आंबेडकरांनी अकोल्यातून माघार घ्यावी असा प्रस्ताव prakash ambedkar यांना देण्यात आल्याची माहिती अनीस अहमद यांनी दिली आहे. पण prakash ambedkar सध्या ऐकण्याच्या मूडमध्ये नाहीयेत. ते अकोल्याची निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत. दरम्यान prakash ambedkar अकोल्यातून स्वबळावर निवडून येऊ शकतात का? वंचितची खरंच अकोल्यात ताकद आहे का? काँग्रेसचा पाठिंबा मिळाला नाही तर आंबेडकरांना तिथं फटका बसेल का? त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी ऋतुराज आणि तुम्हाला तर माहीतच आहे आपला विषयच भारी. मंडळी, काँग्रेस नेते अनीस अहमद म्हणाले की 2019 मध्येही prakash ambedkar यांनी 2 मतदारसंघातून निवडणूक लढवली होती, मात्र ते पराभूत झाले होते. यावेळेलाही prakash ambedkar निवडून येऊ शकत नाहीत, मात्र त्यांच्यामुळे बीजेपीला फायदा होईल असं आम्ही त्यांना कळवलंय. prakash ambedkar आमचे मोठे भाऊ असून त्यांना राज्यसभेत पाठवण्यासंदर्भातल्या आमच्या प्रस्तावाला मान्यता देतील अशी अपेक्षा आहे. तर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले म्हणतायत, आम्ही अजूनही तुमच्याकडे दोस्तीचा हात पुढे करण्यासाठी तयार आहोत. तुम्हाला पाहिजे असलेल्या जागा पण द्यायला तयार आहोत. prakash ambedkar यांना ज्या 2 जागा पाहिजे त्या द्यायला सुद्धा तयार आहोत. उमेदवारी मागे घेण्याच्या तारखेपर्यंत आम्ही वाट पाहत असून मतांचं विभाजन नको यासाठी आंबेडकरांनी एकत्र यायला पाहिजे. मंडळी, यंदाची akola loksabha निवडणूक चांगली चुरशीची होणार असल्याची चिन्हे आहेत. भाजपने त्या मतदारसंघातून खासदार संजय धोत्रे यांचे पुत्र अनुप धोत्रे यांना उमेदवारी दिली आहे. दरम्यान महाविकास आघाडीसोबत आघाडी होण्याची शक्यता धूसर झाल्यानंतर वंचितचे नेते prakash ambedkar यांनी अकोल्यातून त्यांचा अर्ज दाखल केलाय. तर काँग्रेसतर्फे डॉक्टर अभय पाटील यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. अनुप धोत्रे व डॉक्टर अभय पाटील हे पहिल्यांदाच लोकसभेची निवडणूक लढवत आहेत. तर अकोला हा prakash ambedkar यांचा परंपरागत मतदारसंघ असून तिथून त्यांनी 1998 आणि 1999 साली दोनदा लोकसभेत प्रतिनिधित्व केलेलं आहे. 1998 पासून ते 2004 पर्यंत ते इथून लोकसभा खासदार होते. 1998 व 1999 मध्ये काँग्रेसच्या पाठिंब्यावर prakash ambedkar विजयी झाले होते. 1998 मध्ये sharad pawar यांनी अकोल्यात मुक्कामी थांबून प्रकाश आंबेडकरांना विजयी करण्याचा पदाधिकाऱ्यांना आदेश दिल्यानं ते 32,782 एवढ्या कमी मताधिक्यानं का होईना विजयी झाले होते. 1999 मध्ये प्रकाश आंबेडकरांनी 8,716 इतक्या कमी मताधिक्यानं विजय मिळवला होता. पण इतर सर्व निवडणुकांमध्ये त्यांचा पराभव झाला होता. पण तरीही akola loksabha मतदारसंघ प्रकाश आंबेडकरांसाठी होम ग्राउंड मानलं जातं. त्यामुळेच ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी स्वबळावर लढण्याची तयारी सुरू केली आहे. तसं prakash ambedkar आणि akola loksabha मतदारसंघ एक नातं आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. prakash ambedkar यांच्या राजकीय कारकिर्दीचा उल्लेख करायचा झाल्यास 1984 ते 1990 या काळात त्यांनी काँग्रेस आणि भाजप पक्षाला विरोध करत स्वतःचं राजकारण उभं करण्याचा प्रयत्न केला. मात्र निवडणुकीत त्यांना यश मिळालं नाही. पण prakash ambedkar यांच्या सामाजिक न्यायासाठी सुरू असलेल्या कामाची पोचपावती म्हणून त्यांना 1990 साली राष्ट्रपती नियुक्त खासदारकी देऊ केली गेली. 1990 पासून पुढे 8 वर्ष prakash ambedkar राज्यसभा खासदार होते. दरम्यानच्या काळात त्यांनी अकोल्यातून लोकसभा निवडणूक लढवली खरी, मात्र त्यांना त्यात यश आलं नाही. 1998 साली मात्र sharad pawar यांनी लोकसभा निवडणुकीसाठी वेगळा प्रयोग करून पाहिला. रामदास आठवले, prakash ambedkar, जोगेंद्र कवाडे, रा सु गवई या सामाजिक न्यायासाठी झटणाऱ्या नेत्यांना काँग्रेसने या निवडणुकीत मदत केली. हे चारही नेते त्यावेळी खासदार झाले. अकोल्यामध्ये prakash ambedkar यांनी दलित, मुस्लिम आणि वंचित घटकांना सोबत घेऊन राजकारण करण्याचा नवा पॅटर्न सुरू केला. देशाच्या राजकारणात हा प्रयत्न अकोला पॅटर्न म्हणून ओळखला जातो. 1994 साली भारिप बहुजन महासंघ हा स्वतःचा पक्ष काढलेल्या prakash ambedkar यांना 2004 नंतर मात्र काँग्रेसने साथ दिली नाही. अकोला जिल्ह्यात भारिप बहुजन महासंघाचं वर्चस्व वाढल्याने म्हणा किंवा इतर कारणांनी काँग्रेस आणि prakash ambedkar हे मागील 4 लोकसभा निवडणुकीत आमने सामने आले. या दोघांच्या भांडणात फायदा मात्र भाजप उमेदवाराचा झाला. 2004, 2009 आणि 2014च्या निवडणुकीत काँग्रेसने prakash ambedkar यांना मदत केली असती तर ते सहज निवडून आले असते असं आकडेवारी पाहिलं की लक्षात येतं. 2019ला मात्र काँग्रेस उमेदवार आणि prakash ambedkar यांच्या एकत्रित मतांपेक्षा भाजपच्या उमेदवाराला काही हजार मतं जास्त मिळाली. संजय धोत्रे हे भाजपचे तगडे नेते 2004 पासून सलग 4 वेळा या ठिकाणी निवडून आले. पण यंदा संजय धोत्रे यांचे सुपुत्र अनुप धोत्रे यांना भाजपनं उमेदवारी दिली आहे. पण तरीही धोत्रे यांना अँटी इन्क्युम्बन्सी फॅक्टरचा धोका आहे. दुसऱ्या बाजूला प्रकाश आंबेडकरांनीही मागच्या काही काळापासून अकोल्यात प्रचार करायलाही सुरुवात केली आहे. अकोल्यातलं सोशल इंजिनिअरिंग हे गेल्या निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादीला मारक ठरलेलं होतं. त्याचा फायदा यंदा प्रकाश आंबेडकरांना होऊ शकतो. पण त्या मतदारसंघात सध्या भाजपचं पारडं जड आहे हे सुद्धा आपल्याला विसरून चालणार नाही, कारण इथल्या 4 मतदारसंघांवर त्यांचे आमदार आहेत. बाकी एका ठिकाणी काँग्रेस तर एका ठिकाणी ठाकरे गटाचा आमदार आहे. आता त्या 6 मतदारसंघांचा पॅटर्न पाहता भाजप इथे कायम वरचढ असल्याचं चित्र पाहायला मिळतं. असं असलं तरीही prakash ambedkar यांना पाठिंबा देणारी किमान 2 लाख मतं तरी या मतदारसंघात आहेत हे देखील विसरून चालणार नाही. बाळापूर विधानसभा मतदारसंघात भारिप बहुजन महासंघ म्हणजेच आताची वंचित बहुजन आघाडीचं चांगलं वर्चस्व आहे. एकूणच मागील 4 टर्म अकोला लोकसभेची जागा भाजपने जिंकली असली तरी यंदा राज्य आणि लोकल लेवलवर सगळी राजकीय समीकरणं बदलली असल्यानं निकालातही काही अंशी फरक दिसून येऊ शकतो. काँग्रेसनं अद्याप prakash ambedkar यांच्यासाठी ओपन ठेवलेली चर्चेची दारं आणि भविष्यात uddhav thackeray यांच्यासोबत बिघडलेली वंचितची आघाडी पुन्हा सक्रिय झाली, चर्चेतून काही वाटाघाटी झाल्या तर अकोल्यात prakash ambedkar यांचा विजय तुलनेनं होऊ शकतो असं म्हटलं जातंय. पण या झाल्या जर तरच्या गोष्टी. prakash ambedkar आता महाविकास आघाडी किंवा अगदी काँग्रेस आणि ठाकरे गटाशी काही जुळवून घेणार का यावरच अकोल्याची राजकीय गणिते अवलंबून आहेत. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? prakash ambedkar त्यांच्या पाठीशी ताकद उभी करायला छुप्या पद्धतीनं काँग्रेस आणि uddhav thackeray येत्या काळात गय घालतील?
की स्वबळावर अकोल्याची जागा लढवतील? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा. prakash ambedkar अकोल्याचे पुढचे खासदार होऊ शकतील का? भाजपचा बालेकिल्ला राहिलेल्या अकोल्यात वंचितचे prakash ambedkar बाजी मारतील का? हे देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर तिथेही आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.